व सुंदर असा फटका आपण पाहतोय, चेंडू हवेमध्ये, त्याला माहित आहे नो बॉल फ्री हिटचा चेंडू आहे. बघा, उत्कृष्ट गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. त्यांना माहित होतं प्रथमेशला की हा फ्री हिटचा चेंडू आहे. मुक्त फटका खेळण्याचा संदेश मात्र त्याला होता. मुक्त फटका खेळण्याची परवानगी होती, परंतु चेंडू थोडा उजव्या यष्टीच्या बाहेर. शैलेश पडवे पहिल्या चेंडूचा सामना करणार. आतापर्यंत आपण पाहतोय धावफलकावरती 25 धावा लागलेल्या आहेत. पहिल्या षटकामध्ये उत्कृष्ट फलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. शिवशंभो शिंगणापूर संघ आपण पाहतोय, चांगली साझेदारी, दोघांमध्ये चांगला समन्वय आपल्याला पाहायला मिळाला. प्रथमेश राठोड स्वतःला थोडासा वेळ घेत आहेत. डाऊन the leg ठेवण्याचा प्रयत्न आपण पाहतोय. वाईटचा इशारा, अतिरिक्त धावेने धावफलक पुढे जातोय. 26 धावा धावफलकावरती. या षटकातील आपण पाहतोय पॉवर प्लेचं षटक आहे. पॉवर प्लेच्या षटकामध्ये सुंदर असा फटका आपण पाहतोय डीप एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने. क्षेत्ररक्षक तिथं आहे. एक धाव मात्र आलेली आहे. एका धावेनं षटकाची होते समाप्ती. षटकाच्या समाप्तीनंतर आपण पाहूया 27 धावा धावफलकावरती लागलेल्या आहेत. शिवशंभो शिंगणापूर संघ मात्र आपण पाहतोय आजचा हा दुसरा दिवस या स्पर्धेतील पहिलं पॉवर प्लेचं शतक इथं हाताळलं. अजित थोडासा महागडा ठरला. 27 धावा आलेल्या आहेत. 5 षटकांचा हा सामना नक्कीच किती धावा होणार याच्याकडे मात्र सर्वांच्या नजरा इथं पाहायला मिळतील. मोठ्या खेळाडूचा प्रेशर जरूर असतो. प्रथमेश राठोड या नावाची चर्चा नक्कीच आहे. आज आपण मात्र पाहतोय गोलंदाजीमध्ये आलाय. दुसरं पॉवर प्लेचं शतक घेऊन राजवडी संघाकडून आपण पाहतोय विक्रम. विक्रमला मात्र विक्रम करावा लागेल, धावा थांबवाव्या लागतील. आणि इथं मात्र आपण पाहतोय शैलेशला धावा बनवायच्या आहेत. मित्रांनो, काल आपण पाहिलं 80 धावाही या धावफलकावरती सेफ नाहीत या मैदानामध्ये. खेळपट्टी खूप फास्ट आहे, इथली आउटफील्ड खूप फास्ट आहे. कट केलाय तिथं मात्र आपण पाहतोय फाईन लेगच्या दिशेने आउटफील्ड खूप फास्ट आहे. आलाय चौकार, 4 धावा. या चौकारानं आपण पाहतोय शैलेशचा वाढलेला आत्मविश्वास. आत्मविश्वासावरती मात्र खरा होताना शैलेशची फलंदाजी नक्कीच प्रभावित करते. कोणतंही मैदान असो तिथं मात्र आपल्या संघासाठी 100% देणारा हा शैलेश. वन बाउन्स दिलाय ना, सुंदर असा फटका. मी सांगितलं होतं की या फटक्याची मात्र ज्या फटक्याची अपेक्षा होती शैलेशकडून, क्रिकेटचा क्लास दाखवणारा स्वतःला जागा बनवत आपण पाहिलं, थोडासा शॉर्ट पिच होता, त्यानंतर हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न तिथं मात्र सक्सेस होतोय शैलेश बडवे. बॅक टू बॅक दुसरा चौकार. सेवागिरी चषकामध्ये शिवशंभो सिंगणापूर संघ आपण पाहतोय. पहिला सामना, आजचा हा दुसरा दिवस. पहिल्याच सामन्यामध्ये धावांचा डोंगर मात्र नक्कीच उभा करताना ही जोडी आपल्याला पाहायला मिळते, प्रथमेश राठोड आणि शैलेश बडवे. पहिल्या दोन चेंडूवरती दोन चौकार आलेले आहेत. बघा गोलंदाजावरती मात्र इथं प्रेशर असणार आहे विक्रमवरती. बघा दोन चौकार आल्यानंतर कमबॅक तर करावं लागेल. सुंदर असा चांगला फटका होता, क्षेत्ररक्षक तिथं होता. आपण पाहतोय की अशा पद्धतीची गोलंदाजी बघा, कमबॅक, चांगलं कमबॅक केलंय. दोन चौकारानंतर जे कमबॅक केलं ना शैलेशने आपण पाहतोय. फलंदाजांना प्रेमात पाडणारी ही खेळपट्टी आपण पाहतोय. एक धाव वाऱ्याच्या वेगात मात्र पूर्ण करतायत. बघा एक चेंडू डॉट आल्यानंतर एक सिंगल मात्र घेतली. त्यांना माहिती आहे की प्रथमेश राठोड सारखा